Good morning, कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आता जस्ट दुकानावरती आलोय. सकाळचे वाजलेत 6:45 वाजलेत. तर बघू शकता या साईडला, तर त्या साईडला दादा बल वगैरे लावतोय. तर आपण आता जराशी साफसफाई वगैरे करून घेऊ. बघा आता इथे घाण वगैरे आहे ना, ते सर्व साफसफाई करून घेऊ, फळा वगैरे धुवून घेऊ. आता गाईस जस्ट दादाच्या शॉपवर आलोय, दादाच्या दुकानावर. या साईडला बघू शकता मोठे कापरी, या साईडला सुरमया, या साईडला व्हाईट पापलेट, या साईडला बारकी कापरी, या साईडला जिताडा, बागर, बोंबील, मांदेली, या माकल्या, या राण्या, या साईडला मोठी वावपिवली, या साईडला दादा, त्या साईडला बाय बसले. या साईडला आई केव्हापासून बोलते पंखा लाव पंखा लाव, बिचारीला करमतच नाही पंखा लावल्याचे. 5च मिनिटं आले पंखा बंद होऊन, जास्त टाइम नाही आला. काय माहित काय हे साईडला कसली वायर निघली वाटतं, दातच बसू शकतं. मग
वायर निघली वाटतं मला ते पंख्याची. जा तिथे तुरा ना त्याला पाठवतो.
नुसती कधीपासून नुसती तेच सांगतो.
गरम किती होतं.
तुम्ही काहीतरी घालते बघा कानात. जा, तुला आईने नाश्ता करायला बोलवले, पटकन जा. मी नाही गेला, तुला माहित आहे ना, पहिले तो करतो नंतर मी. या साईडला मस्त जवला आहे, या साईडला मस्त कोलबी आहे. पोचे आले नाहीत अजून, पोचे यायची नाही येणार बोलतो.
पोचे नाही, पोचे नाही येणार आज. आज पोचे नाही.
चल जा पटकन. आई जस्ट घराची इथं आलतो आईला सोडवायला. नवईनी या साईडला बघा कपडे वाळू घालते. <laughs> या साईडला मी टेम्पो आणून ठेवलेला, कारण की 2 दिवस पाणी नव्हतं ना, मग पाणी नव्हतं म्हणून वहिनीने एकदाच सर्व कपडे वगैरे धुवून ठेवले. या साईडला पण, त्या साईडला पण कपडेच आहेत इकोच्या त्या साईडला. हो, आता दुकान बंद करून येऊ मस्त. चला आता जस्ट आईला सोडवून आलो घरी, तर आता दुकान बंद करायला घेतो. तर आज माझ्या मित्राचा वाढदिवस आहे कुणालचा, तो आम्ही सेलिब्रेशन करू संध्याकाळी. तुम्ही नक्कीच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. कसा म्हणजे वाढदिवस कसा साजरा करतो कसा नाही, तुम्ही नक्की बघा ब्लॉगमध्ये. तर चला आता दुकान बंद करायला घेतो, आता घरी जाऊन झोपतो. चला तर ठीक आहे काय, जस्ट फ्रेश होऊन आलोय आत्ताच इथे. आणि जरा थोडं बोलता बोलता जास्तच लेट झालंय. तर भाई यांचे रिएक्शन बघा. भाऊ थोडं लेट होतंच, कारण की जरा टाइम लागला दुकान बंद व्हायला.
7 वाजल्यापासून 5 मिनिट बोल बोल 10 वाजवले.
7 वाजल्यानंतर 5 मिनिटं 10:30 वाजता होतात.
तर या साईडला कुणाल आहे. हॅपी बर्थडे कुणाल भाई.
आणि आमचे अर्पित भाई आलेले आहे.
हे आमचा अर्पित, आमचे अर्पित दादा.
आगमन आगमन झाले.
हा अर्पित भाई काय बोलतो भाई?
750.
नमस्कार भाऊ, मंडळ आभारी आपला.
तर आता जाऊया फटाफट केक वगैरे आणायला, तर कटिंग करूया. चला
म्हणून केक नाही आणला.
तर चला गाईज, जस्ट आलो केक विझार्डमध्ये, आतमध्ये जाऊया. चला केतन आता नाहीच वाटतं. हे बघा या साईडला केक बी रेडी आहे. कुणाल कोणी आहे का? बाय होय झाला की केक?
दे ना बॅग.
या साईडला केतनदा नाही आहे. तो बघा कसं नाव आहे कुणाल.
हा ये दे कुणाल
मी कसला वाईट आला बघ, आवाज दिसतो ना, दिसत
पॅक कर घे ना.
काय घ्यायचं का सेलिब्रेशन वगैरे? हे स्प्रे घेवा, बाकी काही घ्यायचं.
हा हे घेऊ ना, स्प्रे घे.
हा मस्त स्प्रे. टोपी बी तर नको घ्यायला.
टोपी नको तुला घेतच
काहीच केक वगैरे, केक सॉरी केक वगैरे तर घेतलाय. मस्त एक स्प्रे घेतलाय.
हे पाहिजे
काय काय घेऊ मी?
भाऊचं रिएक्शन बघा काय. मस्त 3 केक घेतलेत.
का पार्कर घेते?
हा नको ते का लहान आहे का तो?
कुणाल
नको काय घेऊ, नको घेऊ.
स्पार्कर घेऊ का?
यांची काहीतरी वेगळीच मजा असते का आपण.
स्पार्कर घेऊ.
लहान पोरगा आहे का तो?
स्पार्कर बोलतोय.
हा मग तो का लहान आहे? चल घे, काय नाही.
अरे चला यार, नुसतं टाइम एक तर अगोदरच टाइम झाले, वरतून हे
केक घे, चल घे घे. गाडीत आलो तर केक घे.
वा, केक घ्यायला तर लय प्रॉब्लेम आहे.
टाइमपास करतात.
स्प्रे बरोबर गाडीत
हे चला काय जस्ट पोहोचलो आणि आपले सर्व पब्लिक आलेली आहे, बघू शकता.
बघू शकता गोलिवली का किंग.
हा हे बघा, खास करून आपला अर्पित भाई बी इथे
अरे धन्यवाद भाऊ.
या साईडला बर्थडे बॉय.
25 25 83.
तर चला आता केक वगैरे कटिंग करून घेऊया.
चला चला, केक कापा, केक कापा, केक कापा.
बाय.
बाईला लाईक करा.
हा
Happy birthday to you.
हम पुरा अंडा पडलो.
दाणाला भेटतील ना तो.
भोकर सारखा खायला लागला पाहिजे.
द्यायला द्या ना तिकडं बाईला.
अरे मोठ बर्थडे ना.
तर गाईज आपला दादा आलाय बघा. बर्थडे झाल्यावर आला दादा यार. शी
मला बी नाही दिला यार. तुमचं नाव आईला सगळ्यांचं नाव.
लवकर का आला दादा?
हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी लय लेट आलो आज, लय लेट आलो.
का
कामा खपत ना, काय करू, पाणी घेऊन गेलो.
आपल्या एरियामध्ये पाणी का नाही सांग जरा.
नल गेले. सगळ्यांना मेसेज आलते ना, कोणी बघले नाही पण.
मग अशा टायमावर गेल्यावर कोणाला समजणार नाही ना म्हणून.
समजते ना तुला.
ठीक आहे गाईज, रात्रीचे वाजलेत 11:45 वाजलेत. बर्थडे वगैरे ते एकदम भारी सेलिब्रेशन झाला. तर आजचा ब्लॉग इथेच थांबवतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.